नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP आहेत, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला भाग असणार 370वा. या भागामध्ये आपण 9 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रश्न IMP आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे, प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती कोण ठरले आहेत? तर प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती ठरलेले आहेत बघा पर्याय अ शिव नादर आणि त्यांचं कुटुंब. तर शिव नादर आणि कुटुंब हे प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती ठरले आहेत. एक आकडेवारी जाहीर झाली आहे बघा, तर त्या आकडेवारीनुसार 2.708 कोटी, किती 2000.708 कोटी एवढी जी काही रक्कम आहे बघा तर त्यांनी दान केलेली आहे. त्यानंतर दुसरं आहे अंबानी कुटुंब 626 कोटी. त्यानंतर तिसरं आहे बजाज कुटुंब, त्यांनी 446 कोटी. आणि चौथं कुटुंब आहे कुमार मंगलम बिर्ला आणि त्यांनी 440 कोटी. पाचव्या क्रमांकावर आहे अदानी 386 कोटी. पहिल्या क्रमांकावर आहेत बघा शिव नादर आणि कुटुंब 2.708 कोटी एवढी संपत्ती त्यांनी आतापर्यंत दान केलेली आहे. इथे कुमार मंगलम बिर्ला दिसतं बघा, यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला होता कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय कोठे सुरू झालेलं आहे? तर नुकतंच आदिवासी स्वतंत्र सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय हे पर्याय क नवा रायपूर, नवा रायपूर या ठिकाणी बघा सुरू झालेलं आहे. आता नवा रायपूर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर नवा रायपूर हे कोणत्या राज्यात आहे? तर छत्तीसगड राज्यामध्ये बघा, छत्तीसगड राज्यामध्ये. या छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? विष्णू देव साय हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत. रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे. काही दिवसांपूर्वी बघा छत्तीसगडमधला बालोद जिल्हा आहे बघा, बालोद जिल्हा, तर हा देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरलेला आहे. देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा जो काही आहे बघा बालोद, तर तो छत्तीसगड राज्यामधीलच आहे, लक्षात ठेवायचा आहे. या पहिल्या पूर्णपणे डिजिटल संग्रहाचे नाव काय आहे? तर शहीद वीर नारायण सिंह स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय असं त्याचं नाव आहे. पुन्हा एकदा सांगतो, शहीद वीर नारायण सिंह स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय हे त्याचं पूर्ण नाव आहे. आणि प्रश्न विचारला हे स्मारक कोणत्या ठिकाणी आहे, तर लक्षात असू द्या नवा रायपूर या ठिकाणी आहे, जो पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय असणार आहे. तिसरा प्रश्न आहे, जागतिक वननिधीचे निरीक्षक पद कोणत्या देशाकडे सोपवण्यात आले आहे? तर जागतिक वननिधीचे निरीक्षक पद हे आपल्या भारताकडे सोपवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचे, भारताकडे सोपवण्यात आलेले आहे. भारत वनांमध्ये कितव्या क्रमांकावर आलेला आहे? तर लक्षात असू द्या 9व्या क्रमांकावर आलेला आहे भारत वनांमध्ये. उष्णकटिबंधीय जंगलाच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी, लक्षात असू द्या, उष्णकटिबंधीय जंगलाच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी ब्राझीलच्या पुढाकाराने तयार करण्यात आलेल्या जागतिक वननिधीचे जे काही निरीक्षक पद आहे तर ते आपल्या भारताकडे सोपवण्यात आलेले आहे. प्रश्न IMP आहे. सध्या वननिधी प्रमुख कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात मासिक पाळीसाठी 12 दिवसांची भर पगारी सुट्टी मिळणार आहे? तर पर्याय ड कर्नाटक राज्यामध्ये. लक्षात असू द्या, कर्नाटक या राज्यामध्ये मासिक पाळीसाठी आता 12 दिवसांची भर पगारी सुट्टी ही मिळणार आहे. नुकतंच कर्नाटक राज्य सरकारने एक महत्त्वाचा कायदा काढलेला आहे बघा, त्या कायद्यानुसार 12 दिवसांची भर पगारी सुट्टी आता महिलांना मिळणार आहे. केव्हा? तर मासिक पाळी दरम्यान. IMP आहे. किती दिवसाची मिळणार आहे? 12 दिवसाची मिळणार आहे. कोणते राज्य सरकार? तर कर्नाटक राज्य सरकार. याचे सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर सिद्धरमय्या हे कर्नाटकचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. बंगळुरू ही कर्नाटकची राजधानी आहे. राज्यपाल कोण आहेत? थावरचंद गेहलोत हे कर्नाटक राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. आता ही जी काही सुट्टी मिळणार आहे 12 दिवसांची, तर त्या कोणत्या क्षेत्रामध्ये? तर खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्रामध्ये, खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्रांमध्ये मासिक पाळी दरम्यान 12 दिवसांची महिलांना आता सुट्टी मिळणार, तीही भर पगारी. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय नौदलात 40वे मटेरियल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय नौदलात 40वे मटेरियल प्रमुख म्हणून पर्याय ब बी शिवकुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे मटेरियल प्रमुख म्हणून. कशात? भारतीय नौदलात. तर भारतीय नौदलाचे सध्या प्रमुख कोण आहेत? तर नौदल प्रमुख आहेत बघा दिनेश कुमार त्रिपाठी सध्या भारताचे नौदल प्रमुख आहेत, लक्षात असू द्या. ॲडमिरल म्हणतात बघा, ॲडमिरल, नौदल प्रमुखास ॲडमिरल असं म्हटलं जातं. आता नौदलाचे उपप्रमुख कोण आहेत? तर संजय वात्स्यायन हे नौदल उपप्रमुख आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारतीय नौदलाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. पुढचा सहावा प्रश्न आहे, नुकतंच NHPCचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर नुकतंच NHPCचा पर्याय ब 50वा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे.
तसेच भारताचे जे काही राष्ट्रीय गीत आहे बघा वंदे मातरम, तर या गीतास देखील 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. किती? 150 वर्ष. हा देखील IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. NHPCकडे येऊया. NHPCचा 50वा स्थापना दिवस हा नुकताच साजरा करण्यात आलेला आहे. NHPC full form जर आपण पाहिला तर National Hydro Electric Power of Corporation, National Hydro Electric Power of Corporation असा याचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती 7 नोव्हेंबर 1975 साली. 7 नोव्हेंबर 1975 साली स्थापना झाली होती. यावर्षी आता त्याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे NHPCचं? तर हैदराबाद हरियाणा, सॉरी फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. 2008 साली NHPCला मिनीरत्न कंपनीचा दर्जा देखील प्राप्त झाला होता किंवा 2008 साली आणि 2024 साली नवरत्न कंपनीचा दर्जा हा प्राप्त झाला होता. दोन महत्त्वाचे दर्जा प्राप्त आहेत या कंपनीला, एक मिनीरत्न जो 2008 साली आणि एक नवरत्न जो 2024 साली, असे दोन महत्त्वाचे दर्जा या कंपनीला प्राप्त आहेत. आता याचं कार्य काय आहे तर जलविद्युत, सौर, वारा, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा यामध्ये त्याचं महत्त्वपूर्ण कार्य आहे. सातवा प्रश्न आहे, जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप 2026चं आयोजन कोठे केले जाणार आहे? तर जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप 2026चं आयोजन हे आपल्या भारतात केले जाणार आहे. कुठे? आपल्या भारतामध्ये. कितव्यांदा असणार आहे? चौथ्यांदा असणार आहे. भारतामध्ये चौथ्यांदा याचं आयोजन हे केलं जाणार आहे. या अगोदर 3 वेळा केलं होतं, यावर्षी पुढच्या वर्षी चौथ्यांदा असणार आहे. आवृत्ती कितवी असणार आहे? 47वी आवृत्ती असणार आहे, 47वी. आयोजन कोण करणार आहे? तर People Arm Wrestling Federation of India, People Arm Wrestling Federation of India याद्वारे बघा याचं आयोजन हे केलं जाणार आहे. शॉर्टमध्ये PAFI. तर PAFIद्वारे याचं आयोजन केलं जाणार आहे. तर त्याचे अध्यक्ष पाहून घेऊया. अध्यक्ष आहेत बघा प्रीती झांगिया. प्रीती झांगिया हे सध्याचे PAFIचे अध्यक्ष आहेत. सुमारे 75 देशांमधून 1500 ते 2000 ॲथलीट यामध्ये भाग घेण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. नुकताच 2025चा जो काही फाईड बुद्धिबळ विश्वचषक होत आहे बघा, तर तो आपल्या भारतात होत आहे, पणजी गोवा या ठिकाणी. त्यानंतर पुढच्या वर्षी 2026मध्ये T20 विश्वचषक, पुरुषांचा T20 विश्वचषक हा देखील आपल्या भारतातच होणार आहे 2026चा. आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा जी 2030ची आहे बघा, तर ती देखील आपल्या अहमदाबाद गुजरात या ठिकाणी बघा होणार आहे. हे महत्त्वाचे तीन जे काही आहेत बघा आयोजन, तर ते आपल्या भारतात होत आहेत, हे लक्षात असू द्या.
आठवा प्रश्न आहे, बहरीन आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत सनी फुलमाळीने कोणते पदक जिंकले आहे? तर या बहरीन येथे आयोजित करण्यात आलेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत सनी फुलमाळीने पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेले आहे. कोणते? सुवर्ण पदक जिंकलेले आहे. किती किलो वजनी गटात? तर 60 किलो वजनी गटामध्ये त्याने सुवर्ण पदक हे पटकावलेलं आहे. लक्षात असू द्या. कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याशी तो संबंधित आहे. कोणत्या जिल्ह्याशी? बीड. तालुका विचारला तर आष्टी, आष्टी तालुक्यातील बीड जिल्ह्यातील हा सनी फुलमाली आहे, ज्याने नुकतंच सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. कशात? आशियाई युवा कुस्ती स्पर्धेत 60 किलो वजनी गटात. हे लक्षात असू द्या. आता कोणत्या समाजाशी संबंधित आहे, कधी कधी प्रश्न विचारला जातो, तर तो बघा नंदीवाले समाज. लक्षात असू द्या, नंदीवाले समाज या समाजाशी तो संबंधित आहे. मित्रांनो, हे झाले 8 नोव्हेंबर 2025 या दिवसातील महत्त्वाचे चालवणचे प्रश्न. आता आपण हे फक्त रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया. पहिला प्रश्न, प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती कोण ठरले आहेत? पर्याय अ शिव नादर आणि कुटुंब हे प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती ठरलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे, आदिवासी स्वतंत्र सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय कोठे सुरू झाले? नवा रायपूर, छत्तीसगड या ठिकाणी स्वतंत्र सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय हे सुरू झाले आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वननिधीचे निरीक्षक पद कोणत्या देशाकडे सोपवण्यात आले आहे? तर आपल्या भारताकडे जागतिक वननिधीचे निरीक्षक पद हे सोपवण्यात आले आहे. कोणत्या राज्यात मासिक पाळीसाठी 12 दिवसांची भर पगारी सुट्टी ही आता मिळणार आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये बघा मासिक पाळीसाठी 12 दिवसांची भर पगारी सुट्टी ही आता मिळणार आहे. पाचवा प्रश्न आहे, भारतीय नौदलात 40वे मटेरियल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बी शिवकुमार यांची भारतीय नौदलामध्ये 40वे मटेरियल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच NHPCचा कितवा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला? तर 50वा NHPCचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप 2026चे आयोजन कोठे केले जाणार आहे? तर त्याचं आयोजन हे आपल्या भारतामध्ये केले जाणार आहे. पुढचा आहे शेवटचा प्रश्न, बहरीन येथे पार पडलेल्या आशियाई युवा कुस्ती स्पर्धेमध्ये सनी फुलमाळीने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याने सुवर्ण पदक जिंकलेले आहे 60 किलो वजनी गटामध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे 9 नोव्हेंबर 2025 या दिवसातील महत्त्वाचे चालवडीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले, जे अतिशय IMP होते, येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात, असेच आपण कव्हर केले होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.